मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत बेसन कतलीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अतिशय चविष्ट आणि बनवायला खूपच सोपी आहे. जर भाजीला घरी काही अवेलेबल नसेल तर तुम्ही ही बेसन कतलीची रेसिपी बनवून घरच्यांना खाऊ घालू शकतात. खूपच चविष्ट बनवून तयार होते. घरच्याच साहित्यांनी तुम्ही याला बनवू शकतात आणि झटपट बनवून तयार होणारी ही भाजी तुम्हाला खूप आज आवडणार आहे. घरचेसुद्धा खूप स्तुती करतील, इतकी अप्रतिम ही भाजी चवीला लागते. तर मात्र वेळ वाया न घालवता चला मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी जर मैत्रिणींना तुम्हाला आवडली तर तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे आपण सर्वात आधी कतली बनवून घेऊया. कतली म्हणजे जसं आपण बेसनचे जे पीसेस बघितले त्याला कतली म्हटलं जातं. तर ती बनवण्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलं आहे. एक कप बेसन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलं, अर्धा चमचा मी हळद घातली, अर्धा चमचा मी लाल तिखट घातलं, पिंच भरून आपण हिंग घालूया. म्हणजे बेसन पिठापासून बनवत आहोत ना, म्हणजे गॅसचा त्रास होणार नाही, त्यामुळं आपण इथे हिंग घातलं. व्यवस्थितपणे छान मिक्स करून घेऊया आणि हा थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याला छान असं ढवळून घेऊया. बिलकुल पण त्याच्यामध्ये लम्प्स म्हणजे गुठळ्या राहता कामा नये. तर असं व्यवस्थितपणे त्याला मी मिक्स करून घेतलं, फेटून घेतलं. आता छान अशी मस्त फ्रेश कोथिंबीर त्याच्यावरती घातली आणि बघा, हे परफेक्ट बॅटर जे आहे कतलीचं आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर इथं आपण मसाला रेडी करून घेऊया. तर मसाल्यासाठी इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे, भरपूरशी कोथिंबीर, दोन लालसर टोमॅटो, आलं, आठ ते दहा लसणाच्या कळ्या घेतल्या आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. सर्वात आधी आपण इथे ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर एक मोठ्या मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपण सर्व हे मिक्सचर याच्यामध्ये घालणार आहोत. तर सर्वात आधी आपण कांदे कापून घालूयात. पूर्ण आपल्याला पेस्ट बनवायची आहे, त्यामुळं असा आबडधोबड कांदा त्याच्यामध्ये कापून घालायचा. तीन कांदे मी याच्यामध्ये कापून घातले आहेत. आता बाकीचे जिन्नस पण आपण याच्यामध्ये ॲड करूया. म्हणजेच जसं आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर भरपूरशी कोथिंबीर आणि लसणाच्या कळ्या आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व याच्यामध्ये घातलं आहे. फक्त टोमॅटो आपल्याला नंतर घालायचा आहे, त्यामुळे लक्षात असू द्या. हे बघा, असं मस्त एकदम दाटसर मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पेस्ट मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतली आणि लालसर टोमॅटोची पण आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. तर इथे दोन टोमॅटोचा वापर केलेला आहे. अगदी लाल लाल टोमॅटोंचा वापर करायचा, म्हणजेच अगदी लालसरपणा भाजीलासुद्धा येतो. तर इथे बघा, दोन टोमॅटो मी याच्यामध्ये घातले आहेत, त्याचीसुद्धा मी इथे छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे नॉनस्टिक कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आपण याच्यामध्ये जे बेसनचं मिक्सचर बनवून ठेवलं होतं, म्हणजेच आपण सुरुवातीला जे बेसन आणि सर्व मसाले मिक्स करून जे पीठ बनवून तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि साधारण आपल्याला सात ते आठ मिनटं याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद करायचा, मंद आचेवरतीच आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं.
हे पीठ शिजण्यासाठी साधारण सात मिनटं तर लागतातच, पण लक्षात असू द्या तुम्ही हे पीठ तुम्ही नॉनस्टिकमध्येच व्यवस्थितपणे शिजवा. म्हणजेच नॉनस्टिक भांड्यामध्ये शिजवल्याने काय होतं, पीठ बुडाशी चिटकत नाही आणि पिठाची नासधूस होत नाही, कारण की पूर्णपणे पीठ निघून येतं, त्यामुळं बिलकुल पिठाची नासधूस होत नाही. तर लक्षात असू द्या, असं नॉनस्टिक पॅनमध्ये बनवायचं. आणि तुम्ही बघू शकता बिलकुल पण खाली चिटकलं नाही, त्यामुळं पीठ आपलं पूर परिपूर्ण आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने बुडा बुडाशी बिलकुल पण पीठ चिटकत नाही, त्यावेळेस तुम्हाला समजून घ्यायचं आहे की पीठ एकदम परफेक्ट शिजून तयार झालेलं आहे. हे बघा असं बिलकुल पण चिटकत नाही. जर पीठ चिटकत असेल तर समजायचं की अजून पीठ कच्चं आहे, पण अगदी परफेक्ट व्यवस्थित निघत असेल तर समजून घ्यायचं की व्यवस्थितपणे शिजलं गेलेलं आहे. तर एका डिशला मी तेल लावून घेतलं. तेल लावल्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलं ते याच्यामध्ये घालून घेऊया. गरम असतानाच आपल्याला ते व्यवस्थितपणे थापून घ्यायचं, म्हणजे त्याला व्यवस्थितपणे आकार येतो, त्यामुळं असं थापून घ्यायचं. हाताला चटका लागू शकतो, त्यामुळं थोडी काळजी घ्यायची आणि पटापट असं त्याला पसरून घेऊया. थोडं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण हाताला चिटकणार नाही आणि झटपट हे फटाफट असं पसरलं जाईल. हे बघा अशा पद्धतीने मी सर्व असं व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता याला आपण साईडला थंड व्हायला ठेवूया, तोपर्यंत आपण छान अशी मस्त ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर इथं मी फॅनखाली याला ठेवून देते. त्याच कढईमध्ये मी इथे तेल घातलं आहे. तर याच्यामध्ये साधारण तीन पळ्या मी तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की आपण तडका देऊया. तर याच्यामध्ये मी एक चमचा जिरे घातले. जिरे छान असे खरपूस भाजले गेले की त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती कांद्याची ती याच्यामध्ये घालून घेऊया. सर्व मसाले अगदी मंद आचेवरती मस्त फ्राय करायचे. त्याने काय होतं ना की भाजीला चव पण अगदी छान येते आणि तरीसुद्धा भाजीला खूप सुंदर येते. त्यामुळं कोणतेही मसाले तुम्ही तेलामध्ये साधारण खूप वेळ असे फ्राय करा, त्यामुळं भाजीची चवसुद्धा वाढते आणि भाजीचं टेक्स्चरसुद्धा सुंदर येतं. तर हे बघा याच्यामध्ये मी हे मिश्रण घालून घेतलं आणि आपल्याला याला छान असं मस्त शिजवून घ्यायचं आहे. कारण आपण कच्च्या कांद्याचा वापर केला आहे त्यामुळे कांदा असा छान असं शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळं मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून छान असं त्याला शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतरच तुम्ही बघू शकतात की कांदा पण व्यवस्थितपणे शिजला आहे आणि तेलसुद्धा सुटायला तयार झालं आहे. पण तरी पण आपण अजून साधारण दोन मिनिटं याला छान असं शिजवून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी पण घालूया. जी आपण दोन टोमॅटोची प्युरी केली होती ती पण यावेळेस आपण ॲड करायची. तर इथे एक चमचा मी मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर मसाला आपल्याला बारीक गॅसवरती बराच वेळ फ्राय करायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगितलंच की मसाला जितका तुम्ही जास्त फ्राय करशाल भाजीला चव अगदी अप्रतिम येते. आणि आपण इथे कच्च्या कांद्याचा वापर केला आहे त्यामुळं कांदा आपल्याला व्यवस्थितपणे शिजून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजीला खूप छान अशी तरी येईल. आणि तुम्ही बघू शकता तीन मिनिटांनंतर मी झाकण ठेवून याला छान असे शिजून घेतला आहे. कलरसुद्धा याचा बदलला गेलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आता मसाला हा जो आहे परफेक्ट शिजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात सुरुवातीला आपण दोन मिनटं आणि नंतर आपण तीन मिनटं याला व्यवस्थितपणे शिजून घेतला आहे. म्हणजेच जी ग्रेव्ही आहे ती आपण साधारण पाच मिनटं शिजून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. पावडर मसाल्यांमध्ये मी इथे दोन चमचे लाल तिखट घातला आहे. एक चमचा मी इथे काश्मीरी मिरचीचा वापर करत आहे, म्हणजेच भाजीला अगदी मस्त लालसर कलर येईल. अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. एक चमचा भरून इथे धन्याची पावडर घालायची. अर्धा चमचा भरून मी इथे जिरेची पूड घातली आणि आपल्याला मिश्रण जे आहे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असं ग्रेव्ही अशी भाजून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी भाजीला लालसर कलर आलेला आहे. झाकण ठेवून पुन्हा मी दोन मिनटं वाफवून घेते मसाला. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेते आणि तुम्ही बघू शकतात अगदी मस्त ग्रेव्हीला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे मैत्रिणींनो, बघू शकतात. तर साधारण सात मिनिटांमध्येच छान असा मसाला फ्राय झालेला आहे. मैत्रिणींनो, भाजीला जर घरी काही शिल्लक नसेल तर नक्कीच तुम्ही ही भाजी घरी बनवून तयार करा, तुम्हाला खूप आवडेल आणि घरचे देखील खूप कमेंट करतील की अगदी अप्रतिम चवीला ही भाजी आज तुम्ही बनवून तयार केली. तर अजून अगदी हॉटेलसारखं टेक्स्चर येण्यासाठी मी इथे दोन चमचे क्रीम घातली आहे. क्रीम म्हणजे जी आपली घरामध्ये दुधाला साय येते त्याला फेटून मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. तर दोन चमचे नक्की घाला, भाजीचा कलर आणि टेक्स्चरच अगदी मस्त क्रीमी बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकतात एकदम मस्त हा ग्रेव्हीचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळत आहे. आता इथे आपण जी कतली बनवली होती ती कापून घेऊया. तर जसं आपण शंकरपाळ्या कापतो किंवा काजू कतली असते ना, तशा शेपमध्ये तुम्ही याला कापून घ्यायचं, म्हणजेच अतिशय मस्त अट्रॅक्टिव्ह भाजी दिसते. जर कधी अचानक पाहुणे येणार असेल तर नक्कीच अशी वेगळी भाजी बनवून पाहुण्यांना खाऊ घाला, खूपच पाहुण्यांना ही भाजी आवडेल याची माझी खात्री आहे. तर हे बघा अशा पद्धतीने काजूच्या शेपमध्ये मी इथे कापून घेतले आहेत. हे बघा परफेक्ट. आता आपण इथे ग्रेव्ही पण चेक करून घेऊया. तर साधारण आपण याला मंद आचेवरती ग्रेव्ही शिजत ठेवली होती. हे बघा परफेक्ट आपली ही ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. तर साधारण आपण इथे नऊ मिनटं दिलेली आहे पूर्ण ग्रेव्ही शिजायला, तुम्ही बघू शकतात. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकतात या स्टेजला म्हणजे साधारण नऊ मिनटं मसाला फ्राय केल्यानंतरच तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण की जर तुम्ही आधीच लवकर पाणी घातलं तर भाजीला बिलकुल पण तरी येणार नाही. त्यामुळं नऊ मिनटं साईडला मस्त एका साईडला तुम्ही पोळ्या किंवा भात करत असणार ना, तर त्यावेळेसच दुसऱ्या साईडला मसाला हा छान असा मंद आचेवरती फ्राय करायला ठेवायचा, म्हणजेच तुमचा वेळ पण वाया जाणार नाही आणि फटाफट सर्व भाजी भात आणि चपात्या पटकन बनवून तयार होतील. तुम्ही बघू शकतात मी इथे मसाल्यामध्ये पाणी घातलं आहे. जितकं तुम्हाला दाटसरपणा या ग्रेव्हीचा ठेवायचा आहे तितकं पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला हलकी उकळी आली पाण्याला की आपल्याला याच्यामध्ये बेसनची कतली घालायची आहे. उकळी आल्यानंतरच बेसन कतली घालायची, म्हणजेच एकदम मस्त मसाल्यांचा फ्लेवर त्या कतलीमध्ये येतो आणि खाताना अगदी चविष्ट ही भाजी लागते. आणि मैत्रिणींना तुम्ही बघू शकता सर्व बेसन कतली आपण याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि साधारण दोन मिनटं वाफवल्यानंतर आपण गॅस फ्लेम बंद करणार आहोत. तर साधारण मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवून फक्त दोन मिनटं आपण याला वाफवून घेऊया. म्हणजे टोटल आपण अकरा मिनटं याला शिजायला दिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकतात अतिशय चविष्ट आणि झटपट बनवून तयार होणारी बेसन कतलीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत मैत्रिणींना शेअर केली आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि मला कमेंट करायला मात्र विसरू नका की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत ही बेसन कतली ट्राय करा आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि मी तुमच्या कमेंटची वाट बघीन, त्यामुळं कमेंट करायला देखील विसरू नका. भेटूया अशा मस्त चमचमीत रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.